तर आता इथं आपण लिहिलेले शब्द तू वाच अगोदर.
ओके.
हां, चल.
पावसाळा, सकाळ, पेरणी, आभाळ, विजा, भीती, धावणे, घर, आजी, गोष्ट, खुश.
हां, ओके. आपण कुठले तरी असेच शब्द काहीतरी घेतलेले आहेत आणि या शब्दाची आपण एक गोष्ट तयार करायची आणि हे प्रत्येक शब्दाचं चित्र आपण कोणाला द्यायचं?
मेंदूला.
आपल्या मेंदूला द्यायचं. या दहा शब्दांची एक गोष्ट आता आपल्या परीने. तर स्वरा, जसे आपले तीन मुख्य ऋतू आहेत त्यातला एक ऋतू म्हणजे पावसाळा. पावसाळ्याचे दिवस होते. हा पावसाळा पहिला शब्द. सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर एका गरीब शेतकरी कुटुंबातले सगळेजण पेरणीसाठी कामाला निघून गेले. पण त्यांच्या घरामध्ये एक लहान मुलगा होता. तोही आईबाबासोबत मला यायचं मला यायचं म्हणून पेरणी करण्यासाठी, म्हणजे पेरणी कशी असते ते पाहण्यासाठी सोबत गेला. छानपैकी शेतामध्ये त्यानं पेरणी कशी असते ते पाहिली. दुपार झाली. दुपारनंतर आभाळ आलं. आभाळ त्यानं वर पाहिलं तर आभाळामध्ये विजेंचा कडकडाट, ढगांचा गडगडाट त्याला ऐकायला येऊ लागला. विजा चमकू लागल्या, त्याला भीती वाटायला लागली आणि भीती वाटल्यामुळं त्यानं काय झाला, घराकडे धावत धावत निघाला. धावणे सुरू केलं त्यानं, धावायला सुरुवात केली, धावणे. आणि तो आला त्याच्या घरी. धावत धावत त्यानं आपलं घर जवळ केलं आणि घरी त्याची आजी होती. त्या आजीला सारी हकीकत सांगितली. आजी, असं असं झालं, मला खूप भीती वाटू लागली. आजीनं त्याला जवळ घेतलं आणि त्याला त्याच्या आवडीची एक गोष्ट सांगितली आणि आवडीची गोष्ट ऐकून तो मुलगा खूप खुश झाला आणि त्याच्या मनातली भीती दूर झाली.
पावसाळा, सकाळ, पेरणी,
बरोबर? हम्म हम्म
आभाळ, विजा, भीती, धावणे, आजी, घर, घराकडे गेला.
हम्म करेक्ट. हम्म हां, नाही, धाव. हां हां, घर नाही.
घरामध्ये त्यांना आजीला सांगितलं.
हां, आजी.
आजी, गोष्ट, खुश.
हम्म खुश. अगदी बरोबर आहे. छान. आता उलट क्रम.
खुश, गोष्ट, आजी.
हम्म, हम्म. डोळे बंद केले की लक्षात येते. डोळे बंद.
खुश, गोष्ट,
हां. हां.
आजी,
हो.
घर, धावणे, भीती, विजा, आभाळ, पेरणी,
करेक्ट. हम्म. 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 हम्म.
सकाळ, पावसाळा.
हम्म. Very good. बघ, डोळे बंद केल्याचा परिणाम काय?
लवकर लवकर सांगता आलं.
डोळे बंद केले की डोळ्यापुढे तीच प्रतिमा राहते जी आपण तयार केलेली आहे.
हो.
म्हणून शब्द पाठांतरासाठी निव्वळ घोकंपट्टीने मुलाकडून शब्द रेटून रेटून पाठ करून घेऊ नका. त्यांना अशा पद्धतीने कुठल्याही शब्दाचा काहीही कुठला तरी क्रम लावायचा आणि त्या क्रमाने गोष्ट तयार करायची. ती तयार केलेली गोष्ट विद्यार्थ्याच्या स्मृतीपटलावर चिरकाल टिकते आणि ते शब्द कधीच विसरत नाहीत. आणखी अशाच एका नवीन विद्यार्थिनीचे शब्द, नवीन शब्द, नवीन विद्यार्थिनी खास तुमच्यासाठी. आवडलं तुला?
Yes yes sir.
Okay.